हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्राजक्ता आणि आपण पाहतात प्राजक्ताज किचन. अजून जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि चटपटीत अशी पालक शेव. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी पालक हा मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलाय. पालक हा खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो आणि पालकमुळे आपल्याला भरपूर प्रमाणात लोह तसेच कॅल्शियम मिळते. नॉनव्हेज न खाणाऱ्या लोकांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे, कारण जेवढे प्रोटीन्स आपल्याला नॉनव्हेजमधून मिळतात तितकेच प्रोटीन्स आपल्याला पालकमधून मिळतात. त्यामुळे हा रेग्युलर जेवणात वापरणं खूप महत्त्वाचं आहे. एक बाउल बेसन, अर्धा बाउल तांदळाचे पीठ, अर्धा इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा ओवा. तळलेले पदार्थ पचनासाठी थोडे जड असतात आणि ती पचनक्रिया व्यवस्थित होण्याची मदत करते ते म्हणजे ओवा. त्याच्यामुळे ओव्याचा वापर हा नक्की करावा. मी इथे 1 चमचा यूज केला, आपण याचे 2 चमचे केले आणि जास्त वापरलं तरी चालेल. जिरे 1 चमचा, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 लिंबू, पाणी, तेल आणि चवीपुरतं मीठ. आता आपण पालकचा रस काढून घेणार आहे. त्यासाठी मी वापरलाय 1 बाउल पालक. शेव थोडीशी तिखट व्हावी म्हणून मी हिरव्या मिरच्या वापरल्यात. येथे मी 3 हिरव्या मिरच्या वापरल्यात. आपण आपल्या आवडीनुसार त्या कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं, 1 चमचा ओवा, अर्धी वाटी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली, 1 चमचा जिरे आणि आता आपण यात लिंबू पिळणार आहे. तर मी येथे 1 बाउल बेसन पीठ आणि अर्ध बाउल तांदळाचे पीठ वापरलं. तर एवढ्या पिठासाठी मी 1 लिंबू वापरलाय. तर हिरव्या मिरचीमुळे हा थोडासा तिखट आणि लिंबूमुळे थोडासा आंबट, अशी आंबट आणि तिखट मस्त चव येते शेवला. हे बारीक करण्यासाठी मी अर्ध्या ग्लासपेक्षाही कमी पाण्याचा वापर केलाय. आता आपण हे गाळून घेणार आहे. म्हणजे जर शेवचं पान तुमचं जर छोट्या होलचं असेल तर त्यातून शेव पटकन पडेल. हे व्यवस्थित गाळून घ्यायचं म्हणजे यातले कण राहणार नाहीत आणि ते पिठात अडकणार नाहीत. तर या पद्धतीने मी हे पाणी काढून घेतलं. यातलं अर्ध पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेणार आहे. जर आपल्याला लागलं तर आपण उरलेलं पाणी ॲड करू शकतो, पण पीठ जास्त पातळ होऊ नये म्हणून आपण थोडं थोडं पाणी घेऊन ते ॲड करणार आहे. ॲड करूया चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, यामुळे शेव अगदी खुसखुशीत होते. 1 वाटी बेसन पीठ आणि आता आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे.
आपल्याला जर अजून पाणी घ्यावं लागलं तर आपण घेऊ शकतो. चुकून जर पीठ मळताना जास्त पातळ झालं तर आपण तांदळाचे पीठ याच्यात वाढवू शकता. फक्त बेसन पिठाची जर आपण शेव केली तर तीही क्रिस्पी होते, पण तांदळाच्या पिठामुळे त्याला जास्त छान चव येते आणि ती जास्त काळ क्रिस्पी राहते, पटकन मऊ होत नाही. तर आपण हे पीठ चकलीच्या पिठापेक्षा थोडंसं मऊ मळून घेणार आहे, म्हणजे शेव तळण्यासाठी जास्त दमवत नाही. आपण बघू शकता अशी कन्सिस्टन्सी मी या पिठामध्ये ठेवली आहे. पीठ आपलं रेडी आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर आपल्याला शेव डीप फ्राय करायची आहे, त्याच्यामुळे तेलाचा वापर जास्त होणार आहे इथे. तेल गरम होईपर्यंत आपण पीठ भरून घेऊया साच्यामध्ये. तर मी हे पान वापरलंय, याला आतल्या साईडवरून थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे पीठ चिकटणार नाही जास्त. आणि साच्यालाही आपण आतल्या साईडनं थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि यामध्ये आपण शक्य तितकं पीठ भरून घेणार आहे. तर पीठ थोडंसं चिकट असतं हे, आणि हाताने जर आपण ते साच्यामध्ये भरायचा प्रयत्न केला तर हाताला जास्त चिकटू शकतं, त्याच्यामुळे आपण स्पूनचा वापर करून हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने ते साच्यामध्ये भरून घेतलंय. आपला साचा रेडी आहे. चेक करूया तेल गरम झालंय का. तेल आपल्याला अगदी कडक करून घ्यायचंय, कारण ज्यावेळी आपण शेव त्यात टाकू त्यावेळी त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं. तर आता मी या शेवचे 2 लेअर टाकणार आहे, म्हणजेच 2 वेळा साचा फिरवणार आहे. आपण एक लेअरही टाकू शकता, पण त्याला मग थोडा गॅस बारीक करावा लागेल, नाहीतर शेव पटकन करपते. आता आपण एक साईड 1 ते 1.5 मिनिटं मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे आणि मग साईड चेंज करून 1 ते 1.5 मिनिटं आपण भाजून घ्यायची. गॅस मीडियम केलाय मी. सुरुवातीला आपल्याला तेल अगदी कडक करून घ्यायचं आहे आणि जर शेव टाकल्यानंतर तेलाचं टेम्परेचर खूपच कमी झालं असं वाटलं तर आपण गॅस थोडासा वाढवू शकता. आपण आपल्या अंदाजानुसार तो कमी जास्त करून शेव भाजून घेतली तरी चालेल. आता आपण याची साईड बदलूया आणि या साईडवरूनही आपण 1 ते 1.5 मिनिटं भाजून घेणार आहे. मी याच पद्धतीने लसूण शेवही करून दाखवली आहे. लसूण शेव कशी करायची हे बघायची असेल तर आपण आय बटनवर क्लिक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे.
शेव अगदी छान भाजली आहे. आता आपण हिला साईडला काढून घेऊया. तेल व्यवस्थित गाळून घेऊया आणि आता ही साईडला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी याच पद्धतीने उरलेल्या पिठाची शेव तयार करून घेणार आहे. असे 2 लेअर टाकून घेऊया, म्हणजे ती पटकन करपणार नाही. एक साईड 1 ते 1.5 मिनिटं आणि दुसरी साईड ही आपण 1 ते 1.5 मिनिटं मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. ही शेवई आपली तळून रेडी आहे. शेवला कलरही अगदी छान आलाय. आता आपण ही आपल्याला हव्या त्या साईजमध्ये बारीक करून घेऊ शकता. पालक शेव आपली अगदी क्रिस्पी अशी रेडी आहे. कलरही अगदी छान आलाय. जर आपल्याला ही डिश आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.